Lufthansaच्या L H seven six seven या फ्लाईटवरती बोर्ड करून Mumbai टू Munich हा माझा विमान प्रवास चालू झाला. आयुष्यात पंधरा सोळा वेळेस इंटरनॅशनल travel केलेला मी पहिल्यांदाच business classने जाणार होतो, त्यामुळे एक वेगळीच एक्साइटमेंट होती. हो, business class जरा एक्सायटेड वाटतं ना? चला तर मग बघूया या व्हिडिओमध्ये की business classमध्ये काय काय फॅसिलिटीज असतात किंवा आपल्याला सीट्स कसे असतात, काय जेवायला मिळतं ते दाखवतो या सगळ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक स्पेशियस सीट आपल्याला मिळते, सेपरेट आपल्या बाजूला एक दुसरी सीट असते. स्पेशियस लेगरूम असते, आपले पाय अगदी लांब करून आपण तिथे बसू शकतात. गेल्या गेल्या त्यांनी मला एक welcome snacks दिलं. म्हटलं काय आहे त्यात बघूया, तर त्याच्यामध्ये ॲक्च्युली भाजलेले काजू होते. काजू झाले आणि एक welcome drink आली. Welcome ड्रिंकची तर एक वेगळीच मजा आहे, सांगतो. Welcome ड्रिंकचा ट्रे घेऊन एअर होस्टेस माझ्यासमोर आली आणि मला म्हणाली, sir, would you like to have any drink? समोर तीन चार ग्लास होते, कोणतं घ्यावं कशात काय ते समजत नव्हतं. तिला मी फक्त एवढंच म्हटलं, what ever you like. आणि तिने मला हातात मँगो लस्सीचा ग्लास देऊन पुढे निघून गेली. तिच्याही लक्षात आलं असेल कदाचित याला काय पाहिजे ते समजत नाही आहे आणि आपल्याला काही येत नाही किंवा मी पहिल्यांदा travel करतो असं business classमध्ये सांगायचं नसतं. म्हणून मी पण गुपचूप आपलं आपलं मँगो लस्सी घेतली, हसत त्याच्याकडे बघितलं आणि पिऊन टाकली. पुढे मी थोडंसं शूटिंग काढण्याचा प्रयत्न केला, पण पहिल्यांदाच शूटिंग करणारा मी किंवा ब्लॉगिंग करणारा मी थोडंसं लाजत होतो, खूप घाबरत होतो, कोणी काही बोलेल का, कोणाला शूटिंग काढलेले आवडते नाही आवडत. म्हणून मग मी माझं माझं जेवढं कंट्रोल करता येईल, कोणाचाही चेहरा न येता शूटिंग काढता येईल तेवढं काढ काढली. समोर स्क्रीनवरती सगळं चाचपडलं पण काहीच सापडलं नाही. शेवटी मग कानात हेडफोन टाकून म्हटलं जाऊ दे, आपले आपले हिंदी एव्हरग्रीन गाणे ते दिसत आहेत ते गाणे ऐकत बसूया. आणि पाय सरळ मोकळे करून गाणे ऐकत बसलो. सीटबद्दल थोडीशी माहिती सांगायची तर इथे एक हा रीडिंग लाईट दिलेला असतो. त्या रीडिंग लाईटच्या बाजूला आपल्याला सीट ॲडजस्टेबल बटन्स असतात. पूर्ण रिक्लायनर करायचं का सीट स्ट्रेट करायचं ते बटन्स दिलेले असतात. आणि हा पूर्ण शेल्फ माझा होता. या शेल्फमध्ये एक पाऊच होतं. या पाऊचमध्ये ॲक्च्युली सकाळी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे ब्रश, टूथपेस्ट, त्याच्यानंतर कानाचा पट्टा, सॉक्स, या सगळ्या गोष्टी या पाऊचमध्ये होत्या. असंच एक पाऊच मला आठवतं की मला टर्किश एअरलाइन्समध्ये पण मिळालं होतं. बाजूलाच एक मेन्यू कार्ड ठेवलेलं होतं. म्हटलं चला ॲटलिस्ट मेन्यू कार्ड चाचपाळू थोडंसं. मेन्यू कार्ड बघत होतो पण नंतर लक्षात आलं की हे मेन्यू कार्ड बघून काय उपयोग नाही आहे. मी already Asian veg meal select केलेलं आहे, त्याच्यामुळं मेन्यू कार्ड घेतलं आणि बाजूला लगेच परत ठेवून दिलं.
पुन्हा रिक्लायनर सीटच्या ॲडजस्टमेंटकडे बघू लागलो तर तिथे मसाज म्हणून पण एक बटन होतं. तुम्हाला एक काळा डॉट दिसत असेल त्या रिक्लायनरवर ठेवलेला. हा डॉट वर खाली होतो आणि आपल्या पाठीला असं मसाज केल्यासारखं होतं. तसेच सीटचे लेग पण वर खाली करता येतात. तुम्ही बघत असाल इथे वर खाली पायाजवळचा भाग होतोय. ॲक्च्युली तिथे एक बटनसुद्धा आहे. ते बटन दाबलं तर सीट पूर्णपणे स्ट्रेच, बेडसारखं स्ट्रेच होतं आणि आपण बेडसारखं त्या सीटवरती झोपू शकतो. मी डाय हां इथे हे बटन दिसतंय बघा, ते हे बटन दाबलं आणि जे सीट होतं माझं ते पूर्ण फ्लॅट झालं आणि जणू काही एक बेडच बनला. रात्रीचे अडीच वाजून गेले होते. जेवणाची तर काही वाट पाहिली नाही मी, कारण जेवण पोटभर झालं होतं. मसाले भात एकदम ताव मारून खाल्ला होता लॉन्चमध्ये, म्हणून मी डायरेक्ट ब्लँकेट घेतलं आणि झोपून घेतलं. झोप केव्हा लागली ते कळालंच नाही. सकाळ झाली होती आणि आता मस्त प्रेशर आलं होतं. समोर जे लाल लाईट दिसत आहेत ते टॉयलेट आहेत. ॲक्च्युली ते हिरवं होण्याची वाट बघावी लागते आपल्याला. जसं टॉयलेटचं लाईट हिरवा झाला तसा मी उठलो. आता मी तुम्हाला ॲक्च्युली टॉयलेटच्या आतमधली पण टूर दाखवतो. हे थोडंसं इंटरेस्टिंग आहे. हे एक बटन आहे. हे आपलं बटन आपल्याला आत गेल्या गेल्या असं मागे ढकलावं लागतं, म्हणजे ते रेड झालं म्हणजे टॉयलेटचं डोर आतून बंद झालेलं आहे. इथे आपल्याला ॲक्च्युली टिश्यू पेपर्स आतमध्ये टाकावे लागतात. हात धुण्यासाठी इथे एक छोटंसं बेसिन आहे आणि त्यांनी आपल्याला एक मॉइश्चरायझर लिक्विड पण दिलेलं आहे. इथे काही लिक्विड सोप्स आहेत आणि माउथ फ्रेशनर पण आहे. हे वरचं निळं बटन दिसतंय ते पण खूप महत्त्वाचं आहे. फ्लशचं पाणी नसल्यामुळं ते व्हॅक्यूम फ्लश होतं. हे एक सीट आहे, ॲक्च्युली लहान मुलांसाठी ते वापरतात. हे टॉयलेट सीट रेग्युलर आपल्या कमोडसारखं. इथे वरती अजून काही क्रीम आणि मॉइश्चरायझर्स ठेवलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी नो स्मोकिंगचं साईन आहे, कारण काही लोक तिथं स्मोकिंग करून त्यांनी जर सिगरेट आतमध्ये टाकली तर आतमध्ये सगळे कागद असतात आणि जाळ लागून आग लागण्याची शक्यता असते. हा पण एक महत्त्वाचा कप्पा आहे, टॉयलेट सीट कव्हर. इथे एक टॉयलेटच्या आकाराचं सीट असतं, कागदाने बनलेलं. ते काग तो कागद आपल्याला घ्यायचा असतो, त्याला सीट कव्हर म्हणतात बेसिकली. तर आपण टॉयलेट यूज करण्या अगोदर तो ते सीट कव्हर त्या कागदावरती टाकायचं आणि मग कमोडचं यूज करायचा. हात धुण्यासाठी पाणी आहे, ग्लासचा वापर करू शकतो, पण तिथं स्ट्रिक्टली म्हटलेलं आहे की हे पाणी पिण्याचं नाही आहे. पाणी ॲक्च्युली गरम आणि थंड दोन्ही प्रकारचं पाणी अवेलेबल असतं. मस्तपैकी फ्रेश झालो होतो आणि पुन्हा सीटवर येऊन बसलो. म्हटलं काहीतरी नवीन लावावं म्हणून टेड टॉक शोवरचं ए आयचा एक व्हिडिओ लावला.
भूक लागली होती, सकाळची नाश्त्याची वेळ झाली आणि एअर होस्टेसने मस्तपैकी नाश्ता आणेल म्हणून फ्रूट्स आणून दिले. फ्रूट्स, खीर आणि एक स्वीट डिश होती. पण नुसते फ्रूट्स खाऊन मला भूक भागवावी लागली, कारण की खीर जी होती ती खीर खराब लागली लागत होती. पण तरीही भूक लागलेली होती म्हणून मी तिला म्हटलं की ॲटलिस्ट मला कॉफी आणून दे. मग तिने मस्तपैकी कॉफी आणली. कॉफीची मजा घेत घेत मी स्क्रीनवरती बघत होतो की ग्राफ कसा दिसतो. हा एक थ्री सिक्स्टी डिग्री ग्राफ आहे, तो बघायला एक वेगळीच मजा असते की एरोप्लेन कुठून स्टार्ट झालं, कोणते कोणते देश क्रॉस करत ते आता एक फायनल डेस्टिनेशनपर्यंत येऊन पोचतं आहे, हे सगळं या स्क्रीनवरती आपल्याला दिसतं. तर ही होती Mumbai टू Munich सफारी आणि ही सफारी आता थोड्याच वेळात कंप्लीट होणार होती, त्याच्यामुळं मग मी आता म्हटलं की बघूया. पण थोड्याच वेळात मला गिफ्ट मिळालं आणि हे गिफ्ट होतं एक चॉकलेट, लिंट कंपनीचं एक चॉकलेट आहे जे Lufthansaकडून एक गिफ्ट मिळालेलं आहे. ते मी तिथं खाल्लं नाही, ते मी तिथंच ठेवून दिलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती बॉटल बघतायत माझ्या पाठीमागच्या कोपऱ्यामध्ये, ही बॉटल मला जपून ठेवायची होती आणि मी हावरटपणासारखं ती बॉटल घेऊन निघालो आणि त्या बॉटलची पुढे काय मजा आली हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. इथे तुम्हाला दिसतंय की प्लेनची उंची कमी कमी होते, ते जे फूट आहे किती उंचीच्या किती उंचाच्या फुटावरून एरोप्लेन उडतं ते तिथे दिसत असतं आणि जसं जसं विमान खाली चाललंय तसं तसं ती उंची कमी होते हे आपल्याला स्क्रीनवर क्लिअर कट दिसतंय. असंच मी टेकऑफचा आनंद घेत घेत फायनली टेकऑफ झालं आणि इथून पुढची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो.